सुजलोनमध्ये जमीन गेलेल्या शेतकऱ्यांची तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्या उपस्थितीत सुनावणी. नंदुरबार तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित शेतजमिनीवर सुजलॉन ग्लोबल सर्व्हिस कंपनीने बेकायदेशीर पोल आणि रस्ते टाकून अवैध अतिक्रमण करून शेतीची नासधूस केली असून या प्रकरणी तहसीलदारांच्या उपस्थितीत नुकतीच सुनावणी घेण्यात आली. 175 शेतकरी महसूल प्रशासनाने निष्पन्न केले असून या शेतकऱ्यांच्या शेतातून 430 पोल आणि 81 शेतकऱ्याच्या शेतातून रस्ते नेल्याची बाब उघड झाली आहे. याबाबतीत कुठल्याही प्रकारची शासन परवानगी घेतलेली नाही. कंपनीने केलेल्या अवैध अतिक्रमणाच्या विरोधात शेतकरी अनेक वर्षापासून शासनाकडे न्याय मागत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी हे अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्यासाठी पत्र दिले आहे. तरी देखील याबाबतीत कोणताही निर्णय आजपर्यंत झालेला नाही. तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांच्या जमिनीसंदर्भात सुनावणी करण्यात आली. याबाबतीत काही ठोस निर्णय तहसीलदार यांच्याकडून देण्यात आला नाही. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि तहसीलदार यांनी झालेल्या सुनावणी संदर्भात निर्णय घेऊन कंपनीचे अवैध अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश द्यावेत. 26 डिसेंबरपर्यंत योग्य निर्णय न झाल्यास शेतकरी स्वतः त्यांच्या जमिनी खाली करतील असे पवन ऊर्जा जमीन हक्क शेतकरी कामगार संघटना आणि शेतकऱ्यांतर्फे सांगण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अरुण रामराजे, भिला भील, बापू भील, भीमराव समुद्रे, दामू भील, तानू भील, अंबरसिंग ठाकरे, तानकीबाई भील यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.